शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री मान्य श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक पद्माकर मोरे उपजिल्हाप्रमुख दक्षिण रायगड चंद्रकांत धोंडगे सहसंपर्क प्रमुख महाड विधानसभा आणि एकशे चौऱ्याण्णव महाड विधानसभा सर्व पदाधिकारी व शिवसैनिक सगळ्यांना खरोखर मनापासून धन्यवाद आणि तुमच्या माध्यमातून तुम्ही बघताय किती लोक येतात आणि बरेचसे मेसेज जा आले जानी ज्यानी शुभेच्छा दिल्यात आणि नेहमीच त्यांच्या शुभेच्छा मला आवश्यक असत तर सगळ्यांना मनापासून मी त्यांच्यासोबत नतम असतो एक शुभेच्छा होत्या आपली धारती बंधू राज ठाकरे आज जर तुम्हाला मातोश्रीवर भेटायला आले ज्यांनी शुभेच्छा दिल्या सात वर्षानंतर राज ठाकरे आनंद आपण असं म्हणतो द्विगुणित तर नुसता द्विगुणित नाही कित्येक पटीने तो गुणीत झालेला आहे त्याच्यामुळे नक्कीच पुढचा सगळा जो काय काळ आहे तो चांगला होईल याची मला खात्री शिवसेना पक्ष प्रम्ही केली फोटो आपला ट्विट केला ज्यामध्ये आपण दोन्ही एकत्र दिसताय आहेत पाठीमागे बाळासाहेबांची तस्वीर आहे आणि त्यामुळे त्यांनी पर्टिक्युलरली उल्लेख असा केला की शिवसेना पक्ष प्रमुख मग काय त्यावरून चर्चा काही तो सूचक संदेश द्यायचा होता आपण म्हणजे त्याच्यात चुकीचं काय चुकीचं नाही पण ज्या काही वेगवेगळ्या चर्चा करतात त्या सुरू असताना दोन शिवसेना दोन शिवसेना नाहीच आहेत ना त्या म्हणून म्हटलं चुकीचं काय त्याच्यात ठीक आहे अरे हे आता ह्याच्यामध्ये बातमी काय मला सांगा ना आम्ही अनेक वर्षानंतर दोन भाऊ एकत्र भेटलो एका घरामध्ये जिथे आम्ही वाढलो तिथे एकत्र भेटलो ज्यांची ज्यांनी आम्हाला वाढवलं त्यांच्या त्यांच्या खोलीमध्ये गेलो याच्यात बातमी काय ठीक आहे चला आज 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 बऱ्याच वर्षानंतर आज घरी येऊन त्यांनी मला शुभेच्छा दिल्या त्याच्यामुळे साहजिकच आहे मी परत सांगतो की आपल्या एक, आप एक भाषेमध्ये शब्द प्रयोग आहे द्विगुणित द्विगुणीत तर त्याच्यापेक्षा कित्येक पटीने आजचा आनंद हा माझा कैक पटी आहे गोणी कारण असं कळतं की सकाळी पंधरा वीस मिनिटं फोन आला आणि मी काही येऊन गेलो हे तुम्ही बघितलेलं आहे आता शक्ती जनसामान्यांसाठी शक्ती जनसामान्यांची शक्ती न्यूज मराठी